जानोरी ग्रामपंचायत येथे प्रथमच माहिती अधिकार दिन साजरा करत ग्रामपंचायत प्रशासनाचा ग्रामस्थांसाठी सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलाय. माहितीचा अधिकार कायदा लागू होऊन जवळजवळ पंधरा वर्षे उलटूनही या कायद्याचा प्रचार प्रसार नाही. अनेकांना या कायद्याविषयी पुरेशी माहिती नाही. दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव कुठल्या आणि कुठल्या विषयावर नेहमी चर्चेत असतं. अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस जगभरात जागतिक माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु कित्येक वर्षापासून आपल्याकडे हा माहिती अधिकार दिन कसा साजरा करायचा हेच माहीत नाही. जानोरी गावातील ग्रामपंचायत प्रशासनाने पहिल्यांदाच माहिती अधिकार दिन साजरा केलाय. माहिती अधिकार कायद्याचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने ग्रामस्थांसाठी माहिती अधिकार कायद्यावर मार्गदर्शन करण्यात आलं. माहिती अधिकार कायदा कुणी वापरावा, कसा वापरावा आणि लोकांच्या हितासाठी कसा योग्य आहे याबद्दल मार्गदर्शन झालं. माहिती अधिकार कायद्याच्या मार्गदर्शनासाठी जानोरी ग्रामपंचायतीने माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते यांचे व्याख्यान ठेवले. यावेळी सर्व सरकारी कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महावितरण विभागाचे कर्मचारी यांना निमंत्रित करण्यात आलं. जानोरी गावातच नव्हे तर दिंडोरी तालुक्यात देखील प्रथमच अशा प्रकारे माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ व कायद्याचे पुस्तक देऊन स्वागत सत्कार झाला. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. दरम्यान जानोरी ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षलजी काठे, ग्रामपंचायत सदस्य, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते, महिला विभागाच्या उपाध्यक्ष वैशाली झोमन, संघटक सोमनाथ वतार, सचिन कुयटे, जानोरी गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आणि मुंबईचे म्हणजे आदरणीय माझे गुरु, मी ज्या कायद्यात कसा पारंगत झालो तर केवळ फक्त अब्राहम वाडा ज्ञानमाता प्रशिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष त्यांच्यामुळे. त्यांनी गोवा एक्सप्रेसच्या एका ती जी गोवा एक्सप्रेस त्याला आर टी I केला की आपल्या रेल्वेमध्ये जी काही बिर्याणी असते ग्राहकांना देतात त्याचा सॅम्पल मला मिळावा बिर्याणीचा. ते पण दोन हजार बावीसमध्ये भरपूर दैनिकांमध्ये आलं होतं. तर चक्क माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी काय मागितलं होतं म्हणजे बिर्याणी. मग त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी काय केलं कसा आता वरती समजा तुम्ही आज हा अर्ज प्रिंटमध्येच करायचा असं काही नाही, आपण कागदावर लिहू शकतो, नाही तर तुम्ही लिहिलं वरती प्रति ग्रामसेवक, जानोरी ग्रामपंचायत, खाली लिहिलं विषय माहिती का अधिकारात एवढी एवढी माहिती आम्हाला मिळावी, अशी अशी माहिती मिळावी, बरोबर. आता ती माहिती त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी किंवा त्या ग्रामसेवक देऊ शकत नाही. विचारा का? कारण की तुमचा अर्ज हा विहित नमुन्यात नाही. अर्ज विहित नमुन्यातच पाहिजे. विहित नमुन्यात म्हणजे काय, ते वरती लिहायचं हेडिंगला सेंटरला की माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार अर्ज, कलम सहा एक. आता कलम तर कोणाला माहिती नाही, पण कलम टाकलंच पाहिजे असं काही नाही, त्याला जोडपत्र अही म्हणतो आपण. आणि मग नंतर प्रति प्रति जन माहिती अधिकारी. आता हे पद आहे ना माहिती अधिकाराचं दिलंय, भरपूर लोक चुकतात, आता ज्ञान नाही काय करणार आहे म्हणून.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.